पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथील महिलेने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. तहसीलदार यांच्या आदेशाने जाण्या येण्याचा रस्ता खुला करून देण्यात आला होता, परंतु त्यांच्याच भावकीतील लोकांनी रस्ता वारंवार अडवून शिव्या व धमकी देत असल्याच्या निषेधार्थ आशाबाई वाघ ह्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसल्या आहेत. पोलिसांनी योग्य ती कडक कारवाई करून आम्हाला रस्ता मोकळा करून देण्याची मागणी करत रस्ता अडविणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा उपोषणामध्ये माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्यास प्रशासन जबाबदार असणार असल्याचा इशारा देखील आशाबाई वाघ यांनी दिला आहे.
हा, माझे नाव आशाबाई आदिनाथ वाघ, राहणारे जवखेडे खालसा येथील असून तालुका पाथर्डी येथील असून तहसील साहेबांनी मला रस्ता खुला करून दिला होता. तर माझे भावबंद सारखा वारंवार तो रस्ता बंद करत आहेत व मला शिवीगाळ करून हानमार करत आहेत. माझा मालक अपंग असून, पॅरलेस झालेला असून त्यांना पण हानमार करत आहेत. तुझे टंगडे तोडू, हात काढू, असे वारंवार धमकी देत आहे. यावरून मी बरेच वेळेस 6 महिन्यापासून पोलीस स्टेशनला जात आहे आणि सारखी सारखी त्यांच्यावर तक्रार नोंदवत आहे. ते फक्त तक्रार नोंदवून घेतात आणि त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही येत. सारखे सारखे मी जाऊन जाऊन आता फार थकले. मी DSP ऑफिसला पण येऊन गेले, कलेक्टर ऑफिसला पण गेले, गावातले सरपंच लोकांकडे पण गेले. सरपंच पण ते तो माणूस सरपंचाची कामाला असल्यामुळं ते पोलीस लोक काय माझी दखल घेत नाहीत. त्यामुळं मला उपोषण करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही.
तोपर्यंत काय मागणी?
माझं असं म्हणणं आहे की ते सारखं वारंवार माझी रस्ता बंद करतात आणि शिवीगाळ करतात, हे कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे. आणि मला त्यांच्याकडून असं लिहून दिलं पाहिजे की त्यांनी माझ्या परत वाटेला काट्या टाकणार नाही आणि मला त्रास देणार नाही.